माढा तालुक्यातील सीना नदीला अक्षरशः महापूर आला आहे. लांबोटी परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे आणि याच कारणामुळे सोलापूर पुणे महामार्गावरील दुहेरी वाहतूक बंद करून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे. त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की आज येथे मोहोळ तालुका लांबोटी गावामध्ये सोलापूर पुणे हायवेमध्ये तुम्ही बघू शकता, सीना नदी पूर्णपणे भरलेली आहे. या नदीमध्ये पुराची परिस्थिती आहे. इथे आम्ही एकेरी वाहतूक सुरू केलेली असून सगळ्याच नागरिकांना आवाहन करतो की पोलिसांच्या सूचनेनुसार ट्रॅफिक रूल्स फॉलो करा. बऱ्याचशा गावांमध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे आणि कुठेही काही इश्यू आला तर आमच्या पोलिसांना संपर्क करा. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन नेहमीच तुमच्या मदतीला सज्ज आहे. लेटेस्ट अपडेटसाठी ई टी व्ही मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.